रमेश आणि मीरा एका लहान गावात राहत होते. त्यांचे लग्न होऊन 5 वर्षे झाली होती. रमेश गावातच एक छोटा व्यवसाय चालवत होता आणि मीरा गृहिणी होती. त्यांचे जीवन साधारण आणि आनंदी होते. दोघांमध्ये खूप प्रेम होते आणि ते एकमेकांची खूप काळजी घेत होते. एक दिवस रमेशच्या व्यवसायात मोठे नुकसान झाले. अचानक आलेल्या अडचणीमुळे तो खूप निराश झाला. त्याला काय करावे हे समजत नव्हते. त्याने ही गोष्ट मीराला सांगितली. मीराने त्याचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले आणि त्याला धीर दिला. मीरा म्हणाली, अहो, काळजी करू नका. अडचणी तर जीवनात येतच असतात. आपण दोघे मिळून यावर नक्कीच मार्ग काढू. तुम्ही हार मानू नका. मीराच्या या शब्दांनी रमेशला खूप आधार मिळाला. मीराने लगेच घरातील काही अनावश्यक वस्तू विकल्या आणि रमेशला थोडी मदत केली. तिने त्याला नवीन कल्पना सुचवल्या आणि त्याच्या कामात त्याला पूर्ण पाठिंबा दिला. रमेशने पुन्हा जोमाने काम सुरू केले. मीरा नेहमी त्याच्यासोबत उभी राहिली. तिने घरची जबाबदारी व्यवस्थित सांभाळली आणि रमेशला त्याच्या कामावर लक्ष केंद्रित करण्यास मदत केली. दोघांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे रमेशचा व्यवसाय हळूहळू पुन्हा रुळावर आला. कालांतराने त्यांचे आर्थिक संकट दूर झाले आणि त्यांचे जीवन पुन्हा आनंदी झाले. या कठीण काळात रमेशला पत्नीची खरी किंमत कळली. त्याला समजले की जीवनात प्रेमळ आणि समजूतदार जोडीदार असणे किती महत्त्वाचे आहे. एक दिवस रमेश मीराला म्हणाला, मीरा, तू माझ्या जीवनातील खरी साथीदार आहेस. तुझ्यामुळेच मी या संकटातून बाहेर पडू शकलो. तू नसतीस तर मला काय झाले असते याची कल्पनाही करवत नाही. मीरा हसून म्हणाली, अहो, आपण दोघे एक आहोत. सुख असो वा दुःख, आपण नेहमी सोबतच असणार. या कथेवरून हे शिकायला मिळते की पती पत्नीचे नाते हे केवळ प्रेमाचेच नव्हे, तर ते एकमेकांना आधार देणारे आणि संकटात साथ देणारे असावे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.